आता शेतकऱ्यांनी आता ऑर्गॅनिक यायला पाहिजे, पण आता अजून नाही मानसिकता नाही.
हां, मानसिकता नाही, पण असे आपले रिझल्ट बघितल्यानंतर
मानसिक रिझल्ट बघितल्यानंतर तरी यायला पाहिजे बुवा. साठ चाळीस का होईना सुरुवातीला केलं पाहिजे.
हां सुरुवात केली पाहिजे, सुरुवात केली पाहिजे आणि ती गरज आहे.
हो, शंभर टक्के तर नाही, शंभर टक्के तर नाही, पण साठ चाळीसने तरी केली पाहिजे.
हां हां पण सुरुवात करून आणि ती गरज आहे आता काळाची, नाही का?
हां हां.
ऑर्गॅनिककडं आलं पाहिजे, ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे, नाही का? बरोबर. तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
किशोर भोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं
Mobile number nine seven six three one five two eight one six.
बरं. आता हे तुमची किती झाडं आहेत?
ही दीड हजार झाड
दीड हजार. व्हरायटी कोणती आहे?
आहे, Taiwan pink.
Taiwan pink.
हां,
बरं बरं. आणि किती वर्षांची आहे?
ही चार वर्षाची बाग आहे.
चार वर्षांची आहे.
हां,
आता हार्वेस्टिंग चालू आहे, है ना?
हार्वेस्टिंग चालू आहे आता.
आता तुम्ही ह्याला कृषीमहाधनची खतं वापरलेत, है ना?
हो,
तर बेसल डोसला काय दिले?
कृषीमहाधनची खतं बेसल डोसला या दोन चाळीस बॅगा.
चाळीस बॅग.
हा,
बरं बरं. म्हणजे आता हे किती क्षेत्र क्षेत्र किती आहे?
या दोन दीड एकर.
दीड एकरला. हां, बरं.
हा, ती चाळीस बॅगा आणि पावर किसान गोल्ड वीस बॅगा.
ॲग्रोधन चाळीस. हां हां. पॉवर किसान वीस बॅग, साठ.
हा, अशा साठ गोण्या आणि व्हायरस फ्रीच्या सहा गोण्या टाकल्या.
बरं. व्हायरस फ्रीच्या पण आपल्या कृषी महाधनचे टाकलेत.
हो, कृषी महाधनच्या.
बरं बरं बरं. म्हणजे जवळपास तुम्ही सहासष्ट बॅग, सहासष्ट बॅग टोटल झाल्या, है ना?
हो, सहासष्ट सहासष्ट टोटल बॅग.
बेसल तुम्ही चांगला दिला आहे, मजबूत.
हो
आणि त्याचाच तुम्हाला काय फरक, म्हणजे आता पोषण तुम्ही मजबूत दिले आहे, नाही का?
हो,
फळाची साईज वगैरे काय भरती,
साईज अडीचशे तीनशे साडेतीनशे.
म्हणजे मार्केटला चालणारे तुम्ही, हां, मग तीच तुम्हाला काढायला लागते, नाही का?
हां, मार्केटला चालणारी साईज आहे ती. हो, तीच काढावं लागते.
बरोबर. आणि सेटिंग वगैरे कसं काय?
सेटिंग चांगली.
सेटिंग आता दिसते आपल्याला, ग्रीनरी वगैरे पानाची पण, है ना?
हो, कॅनॉपी चांगली आहे तिची.
कॅनॉपी चांगली आहे, है ना? तुम्हाला ब आता एवढा तुम्ही बेसल कसं काय ठरवलं टाकायचा?
टाकायचं आता शेणखत टाकीत होतो, कोंबड खत टाकीत होतो, तर आता त्याचाही खर्च थोडा जास्त व्हायचा.
हां हां. बरं. हां
त्यासाठी मग पर्यायी व्यवस्था मग आपले कृषीमहाधनचं चालू टाकली. मग खत
हां, मग त्याच्यामुळं तुम्हाला फरक काय जाणवला म्हणजे?
फरक मग थोडं कष्ट कमी पडली, पैसे तेवढे जातात किंवा थोडेफार कमी जातील.
हां, बरं बरं.
मग इतर खतांपेक्षा.
मग बाकी तुम्हाला म्हणजे तण वगैरे किंवा बाकी हुमणी, बुरशी,
नाही नाही, उभणी बिमणी काय उमणी बुरशी हा काय विषयच नाही राहिला त्याच्यात.
पण तुम्ही शेणखत टाकल्यानंतर ते होतं आहे.
ते होतं ना, उन्ही बिनी येते ना शेणखताने, त्याच्यामुळे काय अडचण नाही त्याचं, काय उन्हीचा विषयच नाही राहिला बागात काही.
बरं, मग ह्याच्यामुळं म्हणजे ते तुमचं ड्रिपचं कमी झालं है ना, ते कमी झालं.
हो,
बाकी तणाचं?
तणाचं काय तण आता थोडं पावसा पाण्याने ते तण येणार, त्याचं काय तणाचा काय विषय नाही.
हां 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 थोडंफार.
पण ते तण जे पिवळं पडायचं का ताण म्हणजे पाऊस नसताना सुद्धा, ते ह्या खताने सुद्धा हिरवच दिसते ती, तण सुद्धा हिरवी दिसतात म्हणजे.
हां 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 बरं. <laughs> बरं बरं. हां, म्हणजे त्याला पोषण मिळते ते.
हो, तणाला सुद्धा पोषण भेटत.
बरं बरं बरं. आणि तुम्ही आता याला ड्रिपला किंवा फवारणीमध्ये काय काय वापरले कृषी महाधनचं?
हां, आता ड्रिपनी मायक्रोबाजा, सॉरी केअर आणि सायझर, फ्रूट सायझर.
हां, साय फ्रूट सायझर दिले म्हणजे ह्या सेटिंगच्या टायमिंगला.
हा हा फुगवणीला म्हणजे आपल्या याच्यात दिलं सोडून ते फुगवणीच्या ह्याच्यात मग ते सायझर चांगले आहे फुगवणीला.
हां हां, बरोबर. त्यात काय फरक जाणवतो आहे? पुन्हा रिझल्ट चांगला मिळतो आहे.
हा, रिझल्ट चांगला आहे त्याचा.
बरं, आपल्याला ही साईज आणि त्याचं ग्लेझिंग पण दिसतंय है ना, क्वालिटी चांगली आहे है ना. आणि फवारणीचं?
आणि फवारणीतून म्हणजे booster, fast grow, tomato power,
हां हां, फ्लावर बड
तिच्या पॉवर बोर्ड सेटिंगच्या टायमाला जेव्हा ड्रॉपिंग होत होती ना माझी, तेव्हा ड्रॉ इटमध्ये ड्रॉपिंगच होती ना, तर त्या टायमाला दोन हात घेतली होती त्याची, पण ती ड्रॉपिंग थांबली माझी.
घेतलं होतं. हां हां हां, हो हो, बरं. ड्रॉपिंग थांबली ना, मग तुमचं ते देठ आहे ना ते मजबूत करतं नाही का, त्यामुळं तुमचं ड्रॉपिंग होत नाही है ना.
हो हा हो,
आणि आता तुमचे हार्वेस्टिंग किती झाले?
हार्वेस्टिंग आताशी चालू झाली.
चालू झाले.
हा, एक पाच सातशे किलो काढलाय फक्त.
बरं बरं. हां, आत्ता सुरुवातीला.
हा
बरं. आणि तुम्हाला आता मग आता तुम्ही रे तुमची चार वर्षांची बाग आहे, आतापर्यंत किती वेळा हार्वेस्टिंग झालं?
हो, आतापर्यंत मग तीनदा झालं.
तीनदा झालं.
हो,
मग त्यात आणि आत्ताच्या सेटिंगमध्ये काय फरक आहे?
हा तिसरा टाईम आहे हार्वेस्टिंगचा.
हां हां हां,
म्हणजे पहिले एक वर्ष तर झाडं बनवण्यातच गेलं, हा तिसरा टाईम आहे, पण सेटिंगला फरक आहे.
बरं बरं. हां हां, सेटिंगला फरक जाणवला नाही.
हा, फरक जाणवला.
तुम्ही पोषण पण एवढं दिलं आहे की आम्ही एकरी आमचं कंपनीचं कृषी महाधनचं प्रमाण खूप कमी आहे.
हां हां,
तुम्ही तर गुंठ्याच्या पण दीड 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 बॅग जो,
नाही नाही, गुंठ्याला एक बॅगेच्या प्रमाणानुसारच घेतली ती.
हां, पण तुम्ही फार दीड बॅग गेलाय.
दीड एकरच बाग आहे ना आपली, म्हणजे गुंठ्याला ते दोन्ही
हां, म्हणजे तुम्ही जे गुंठ्या, पण आपलं कंपनीचं प्रमाण एकरी दहा बॅग आहे.
दहा बॅग आहे, पण ती शेणखत असेल तर दहा बॅग ना.
तुम्ही हां, नाही, तुम्ही शेणखताला आपलं पर्याय आहे शंभर टक्के.
हो हो,
तुम्ही एकरी दहाच बॅग घेऊ शकता शेणखत नसेल तरी, नाही का, किंवा असेल तरी, नाही का.
हा
पण इथं तुम्ही आता गुंठ्याला एक घेतली म्हणजे पोषण तुम्ही खूप मजबूत दिले नाही का.
हा हा मजबूत पोषण.
महत्त्वाचं पोषणावरच काम झालं पाहिजे नाही का.
हो,
मग तुमचं ते फुलगळ ह्या ह्या गोष्टी होणार नाहीत नाही का.
नाही काय झालं तर ईट जास्त होती, त्याच्यामुळं ड्रॉपिंग थोडं जास्त होत होतं.
हां, बरं बरं. हां हां हां
हा, पण मग मी दोन टप्प्यात छाटणी केल्या होत्या बागाच्या, मग एक एक महिन्याने लेट घेतली छाटणी.
हां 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 हां, म्हणजे हां, हे तुम्ही नंतर घेतली है ना.
हा, ही नंतरची पाठीमागची याला सेटिंग एका झाडाला दीडशे ते दोनशे,
हां, या पाईपच्या पुढं.
बरं. हां हां हां.
याला सत्तर ऐंशी सेटिंग पाहिजे पहिले याला.
बरं बरं बरं. हां, म्हणजे ड्रॉपिंग झालं होतं है ना?
हा, पहिले ड्रॉपिंग झाली, जेव्हा ते हात घेतले तेव्हा थांबले ती.
हां, म्हणजे प्रमाण कमी झालं परत.
हो.
नाही, बरोबर. आणि आता इथं पेरूच्या बागा आहेत का?
पेरूच्या बागा गावात एकच आहे आमच्या गावात, आणि माझी एक आहे.
हां हां हां. ती किती वर्षांची आहे?
हा, ती चौथ्या चारच वर्षाची असेल तशी.
मग सेमच आहे.
हा, सेमच आहे.
आणि व्हरायटी मग त्यांचं कसं काय?
वरटे तायवान पिंकच आहे ती पण. त्यांचं आता मी त्यांच्या काय आता बघितलं, पण ते झाडं पिवळी पडण्याचं प्रमाण त्यांच्याकडे जास्त आहे.
बरं. हां, जास्त आहे. हां हां
हा, म्हणजे ते निमॅटोड असं आल्यासारखं काहीतरी आहे त्यांची अडचण.
हां हां. नाही, तुम्ही पोषण मजबूत दिल्यामुळं त्याची प्रतिकारशक्ती वाढली नाही का?
हो.
त्यामुळं तुमचं ड्रॉपिंग कमी, बाकी रोगाला बळी कमी पडले ते है ना?
हम्म.
असं. आणि तुम्ही ऑर्गॅनिक खतं जास्त वापरलीत.
ऑर्गेनिकच आहे.
हां, त्या हां हां, बरोबर.
साठ टक्के तर ऑर्गेनिकच आहे याच्यात, चाळीस टक्केच पेस्टिसाईडमध्ये.
पेस्टिसाईड तुम्ही खर्च कमी केला नाही का?
हो, तो खर्च कमी आहे. हो.
ऑर्गॅनिकचा खर्च जास्त झाला.
हा,
मग तरी तुम्ही ऑर्गॅनिकवर शेती करू शकता.
आता साठ चाळीस झाले अजून, मग अजून काय शंभर टक्के करायचं, आपल्या अजून दहा वर्ष घालवायला लागतील त्याच्यात.
<laughs> बरोबर. हां हां, म्हणजे जसं तुमची माती सुपीक होईल तसं तुम्ही ऑर्गॅनिककडे शंभर टक्के जाणार.
हो हो. हा,
बरोबर. आणि आपल्या खतांमुळं जमिनीची सुपीकता वाढते.
सुपीकता वाढते.
बरोबर. तुम्हाला आता माती मऊ वाटते का?
हा, माती मऊ आहे, भुसभुशीत आहे.
माती मऊ झाली नाही का? तुम्ही आता सॉईल केअर सोडलं ना,
हो.
है ना? माती तुमची मऊ झाली है ना? बरोबर. आणि तुम्ही आता आपल्या कृषी महाधनच्या खतावर अजून कोणती पिकं घेतलीत?
अजून टोमॅटो, आल्याचं पण पीक आहे.
हां, आल्याचं पण आहे.
हो, तिथेही चांगलं रिझल्ट.
तिथं कसा काय रिझल्ट आहे? बरोबर. आणि आता तुमचं कृषी महाधनचं खताचं खतच ठेवताय तुम्ही नाही का?
हा, मी दुकानच घ्यायचं कंपनीचं.
बरोबर, दुकानच घेतलं आहे. बरोबर. मग आता तुम्ही इथं शेतकरी वापरतात खतं, त्यांचं रिप्लाय कसं काय?
हा, आता मी माझ्या गावात चार पाच जणांना दिले, पण रिझल्ट तर एकदम एक नंबरचे रिझल्ट आहे त्यांचे.
हां हां हां, म्हणजे शेतकरी सुद्धा रिप्लाय चांगले देत आहेत.
हो, चांगले रिझल्ट.
बरोबर. आता तुम्ही मागच्या वर्षी पण काढलं उत्पन्न है ना पेरूचं, त्याच्यात आणि ह्यात तुम्हाला उत्पन्नामध्ये काय असं वाटतंय, काय फरक पडेल?
हो हो. यंदा पंधरा एक टन तरी उत्पन्न जास्त आहे मागच्या वर्षापेक्षा असं.
वाढेल असं वाटतंय.
हा, वाढेल. हा, वयानुसार वाढतं, पण पंधरा टन तर यंदा नक्कीच वाढेल.
बरोबर बरोबर. हां, नाही, आणि तुम्ही तुमच्याबरोबरचा एक प्लॉट आहे नाही का, त्याच्यात ह्यात तुम्हाला फरक जाणवतो आहे.
हा हा, फरक आहे.
बरोबर. ठीक आहे. आणि बाकी तुम्ही मग शेतकऱ्यांना काय सांगाल?
आता शेतकऱ्यांनी आता ऑर्गेनिक यायला पाहिजे, पण आता अजून नाही मानसिकता नाही.
हां, मानसिकता नाही, पण असे आपले रिझल्ट बघितल्यानंतर
मानसिक रिझल्ट बघितल्यानंतर तरी यायला पाहिजे बुवा, साठ चाळीस का होईना सुरुवातीला केलं पाहिजे.
हां सुरुवात केली पाहिजे, सुरुवात केली पाहिजे आणि ती गरज आहे.
हो, शंभर टक्के तर नाही, शंभर टक्के तर नाही, पण साठ चाळीसने तरी केली पाहिजे.
हां हां, पण सुरुवात करून आणि ती गरज आहे आता काळाची नाही का?
हां हा.
ऑर्गॅनिककडं आलं पाहिजे, ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे नाही का? बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.